मी आली आहे इथं नवलाई चायनीज मध्ये मंचुरियन चिली खायला. बघा, आता मी ही तुम्हाला टेस्ट करून सांगते कशी लागते. थोडंसं गरम आहे पण मस्त लागते.
नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण माझ्या म्हणजेच Nawlai Chinese Corner या हॉटेलची टूर करणार आहोत. या हॉटेलची टेस्ट पण जबरदस्त आणि क्वालिटी पण एक नंबर आहे. तुम्हाला विश्वास बसणार नाही, ग्रामीण भागात इतकी जबरदस्त चव भेटते. या हॉटेलमध्ये कोणताही कुक नाही तरी सुद्धा चव इतकी भन्नाट असते. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
मी आली आहे इथं नवलाई चायनीज मध्ये मंचुरियन चिली खायला. बघा, आता मी ही तुम्हाला टेस्ट करून सांगते कशी लागते. थोडंसं गरम आहे पण मस्त लागते. गाईस, या हॉटेलमध्ये ना मंचुरियन सोबत सुपर राईस, इथे जेवढे पण आयटम दिलेले आहेत ना हे सगळे भेटतात, ते पण एक नंबर टेस्ट सोबत. फुल पैसा वसूल आहे. <laughs>
हे सर्व पदार्थ माझी मम्मी बनवते, त्यामुळे खवय्यांना अगदी घरासारखी चव भेटते. इथलं वातावरण पण एकदम झकास आहे.
पुऱ्या गावात आमच्यासारखे मंचुरियन कुठेच भेटणार नाही. ही तरी चिल्ली आहे, ही बघा. <laughs> मस्त लागते ही पण. हे जे आहेत ना हे माझे पप्पा आहेत. <laughs> मास्टर शेफ पप्पा. <laughs> हे बघा, हे मंचुरियन काढण्यात मास्टर आहेत.
हॉटेल जरी लहान असलं ना तरी पण हॉटेल चालवणाऱ्याचे मन खूप मोठे आहेत. इथे येणाऱ्या प्रत्येक माणसाला खूप आनंद होतो, आनंदी होऊन जातात.
आता मी मंचुरियन चिलीचा स्वाद घेते. काडी खाली आहे. <laughs> आता मी मंचुरियन चिलीचा स्वाद घेते आणि नंतर भेटते तुम्हाला.
या हॉटेलची सर्वात मोठी खासियत म्हणजे तुम्ही ऑर्डर केलेला कोणताही पदार्थ ताजा आणि गरमागरम बनवून भेटतो. या हॉटेलमध्ये येणारे कोणतेही कस्टमर डिसअपॉइंट होऊन जात नाही, सगळे खुश होऊन जातात. Nawlai Chinese Corner. गाईस, तुम्हाला माझं हॉटेल कसं वाटतंय? आवडत असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
हे बघा, फक्त लाइटिंग मध्ये माझं हॉटेल किती छान वाटतं. कॅमेरामॅन नीचे. <laughs>
गाईस, मंचुरियन काढणारे माझे पप्पा तुम्हाला कसे वाटले कमेंट्समध्ये नक्की सांगा.
या मंचुरियन खायला. चिली. हे आहे माझं हॉटेल छोटूस.
तुम्हाला कसं वाटलं माझं हॉटेल ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मी माझ्या हॉटेलचं रेनोव्हेशन केलेलं आहे. मला माहिती मैत्रिणींनो, आम्ही तिरुपती बालाजीला गेलेलो ना, त्यावेळेस ही बालाजीची मूर्ती घेतलेली आहे आम्ही लोकांनी. ती आता आमच्या हॉटेलमध्ये लावलेली आहे. किती किती छान दिसत आहे ना. आणि तुम्हाला माझ्या हॉटेलमधलं हे डेकोरेशन कसं वाटतंय? एकदा तुम्ही पण या आमच्या हॉटेलची चव घ्यायला. मग अशी मेन्यूवरती जे दाखवलेलं ते सगळं आमच्याकडं भेटतं. खास करून मंचुरियन चिली बघू शकता तुम्ही. <laughs>
माझं चाटून पुसून मंचुरियन चिली खाऊन झालेली आहे. पुढे मी चायनीज भेळ खाणार आहे. खूप काही खायची इच्छा होते माझी आणि मी अशीच कॉमेडी करत, कॉमेंट्री करत व्हिडिओज बनवत असते. आता मी मम्मीला सांगते चायनीज भेळ बनवायला. मम्मी बनवून देईल तर मी ती खाऊन सांगते तुम्हाला कशी वाटते. <laughs>
किती किलोमीटर अंदाजाने? ओके ओके, रेट काय चालू तिकडं? तिकडे रेट किती आहे? हम्म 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 हम्म. नाही बाबा, तेवढा नाही बाबा, जास्तच झालं ते. हम्म. बरोबर, समजलं समजलं. हम्म. तरी पण ते जरा आउट ऑफ बजेट झालं जरा. 120 किती शकतो जास्त जास्त.
अशा प्रकारे माझी चायनीज भेळ आलेली आहे, मी ऑर्डर केलेली. <laughs> मी आता तुम्हाला खाऊन दाखवते.
Chinese भेळ आहे पायल फेमस.
इतकी क्रिस्पी आणि स्पायसी चायनीज भेळ मला तर खूप आवडली. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आजचा आपला हा हॉटेल टूरचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असणार. तुम्हाला पुढचा व्हिडिओ कोणता बघायला आवडेल हे मला नक्की कळवा. तोपर्यंत बाय बाय, टाटा.